फक्त एक रील बघू आणि लगेचच थांबू असा विचार करून तुम्ही अर्धा तास झाला तरी स्क्रोलच करत राहता का? का होतं बरं असं आणि यावर काही उपाय आहे का? तर डोपामाइन म्हणजे मेंदूची रिवार्ड सिस्टीम आणि reels म्हणजे डोपामाइन बॉम्ब्स. प्रत्येक स्क्रोल नंतर नवीन काहीतरी मिळतं, त्यामुळे मेंदू या आकर्षक व्यसनाच्या जाळ्यामध्ये अडकतो. एक डॉक्टर आहेत स्टॅनफोर्डमधले, त्यांच्या म्हणण्यानुसार हे कंटिन्युअस ग्रॅटिफिकेशन जे आहे ते लाँग टर्म डिप्रेशनला, अँझायटीला निमंत्रण देऊ शकतं. तुमच्या आयुष्यातली एक्साइटमेंट टिकवण्यासाठी तुम्हाला खरं तर बोर कसं व्हायचं किंवा त्याला कसं हँडल करायचं हे सुद्धा शिकावं लागतं. इंद्रिय जय म्हणजेच आपल्या ज्ञानेंद्रियांवर नियंत्रण हे मानसिक आरोग्याचं मूळ कारण आहे. त्यासाठीच घ्या three days dopamine reset challenge. त्यामध्ये reels झिरो, नोटिफिकेशन्स बंद, सकाळी उठल्यानंतर एक तास आणि रात्री झोपण्यापूर्वी एक तास कटाक्षानं मोबाईल किंवा कुठलाही स्क्रीन बंद. किमान एक तास अनइंटरप्टेड असं कुठलंही एक काम करा, जसं अभ्यास करा, पुस्तक वाचा, काहीही करा आणि तीन दिवस हे करून बघा त्यांनी काय बदल घडतो तो तुम्ही पहा आणि मला सुद्धा नक्की कळवा. All the best.